Nagpur महानगरपालिका निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींची मतं ठरणार आता निर्णायक आहेत, कारण nagpur महानगरपालिकेचा महापौर लाडक्या बहिणी ठरवणार आहेत. nagpur महानगरपालिकेच्यासाठी आता तयार करण्यात आलेल्या प्रारूप यादीमध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदारांचा टक्का अधिक आहे. प्रारूप मतदार यादीत महिला मतदारांची संख्या ही 12,55,831 इतकी झाली आहे, तर पुरुषांची संख्या 12,26,388 इतकी आहे आणि पुरुषांच्या तुलनेत 25,000च्या जवळ महिला मतदार जास्त आहेत अशी माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळेच nagpurचा महापौर या महिला ठरवणार आहेत. बातमी धाराशिवमधून. धाराशिवमध्ये ऐन नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उबाठा पक्षाला आता खिंडार पडलेला आहे आणि जिल्हा समन्वयक दिनेश बंडगर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का बसलाय. राणा जगजितसिंह पाटलांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. भाजपमधल्या इन्कमिंगवरून आता एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि महायुतीमधला हा वाद दिल्ली दरबारी पोहोचलेला आहे. काल शिंदेंनी शहांची भेट घेत तक्रार केल्याची माहिती असतानाच आता शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशाध्यक्षांच्या पाठीशी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्षबांधणीचं काम सुरू ठेवा, राज्यात भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा अशा सूचना केंद्रीय नेतृत्वानं दिलेल्या आहेत अशी माहिती भाजपच्या गोटातून समोर येते. त्यामुळे भाजपचं नेतृत्व रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलं जात आहे.
कालच तुम्ही दिल्लीवरून परतला, तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे.
नाही, आता त्या दिवस आता हुतात्म्यांचा आजचा दिवस आहे. आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना.
राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायत निवडणुका आहेत. नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. अखेरच्या क्षणापर्यंत कोण अर्ज मागे घेणार आणि कोणाची युती आघाडी याकडे सध्या सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला या सगळ्याचा निकाल येणार आहे आणि त्या निकाल येण्याच्या आधीची ही सगळी रणधुमाळी आता सुरू झालेली आपण बघतोय.
ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी दाखल झालेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दाखल झालेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माफ करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हुतात्मा स्मारक ठिकाणी पोहोचलेले आहेत. हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत आणि अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणाली.
आपण पाहतो आहोत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी हुतात्मा स्मारकाला अभिवादन करतायत. पुष्पचक्र त्यांच्या वतीनं अर्पण करण्यात आलेलं आहे. मुंबईसह महाराष्ट्र मिळावा यासाठी 107 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलेलं होतं त्या बलिदानाची आठवण म्हणून मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक उभारण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी एकीकडे गिरणी कामगार तर दुसरीकडे शेतकरी अशी ही संयुक्त अशी प्रतिमा आहे. त्या प्रतिमेच्या इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर आपण राहुल नार्वेकर पाहतो आहोत विधानसभा अध्यक्ष, त्यांच्या पाठोपाठ मंत्री मंगल प्रभात लोढा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, जे या ठिकाणी अभिवादन करतात. एकूणच जर आपण बघितलं तर 107 हुतात्म्यांच्या आठवणीचा, बलिदानाचा हा जो दिवस आहे या दिवशी या सगळ्या मान्यवरांच्या वतीनं पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं जात आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पोलीस महासंचालक या ठिकाणी उपस्थित आहेत, पोलीस आयुक्त सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केलं जात आहे. शासकीय कार्यक्रम आहे हा आणि दरवर्षी आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण मुंबई ही महाराष्ट्राला मिळावी म्हणून 107 हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं होतं. ज्यावेळेला राज्यांची निर्मिती होत होती त्यावेळेला मुंबई ही गुजरातमध्ये न्यावी किंवा त्याला स्वतंत्र दर्जा द्यावा अशा पद्धतीचा प्रयत्न सुरू होता आणि त्यावेळेला 107 हुतात्मे जे मुंबईतले विशेषतः गिरणी कामगारांचा त्याच्यामध्ये समावेश होता. त्याचबरोबर इतर जे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आंदोलक होते त्यांच्यावर आंदोलन जेव्हा थोडंसं पांगवण्याचा प्रयत्न केला गेला त्यावेळेला गोळीबार करण्यात आला. या गोळीबारामध्ये आणि चेंगराचेंगरीमध्ये जवळपास 107 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ मुंबईच्या या चौकामध्ये जिथे हे आंदोलन पार पडलेलं होतं त्या चौकात एक मोठं स्मारक उभारण्यात आलेलं आहे, जिला हुतात्मा स्मारक म्हणून ओळखलं जातं. आता खरं तर या संपूर्ण चौकाचं नावच एक प्रकारे हुतात्मा स्मारक चौक झालेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण पाहतो आहोत की सगळे अभिवादन करताना दिसत आहेत. जे काही आंदोलक यामध्ये मारले गेले त्यांचे कुटुंबीय सुद्धा या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहून अभिवादन करताना बघायला मिळत आहे. एकूण जर आपण बघितलं तर आजचा हा दिवस मुंबईच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचा यासाठी सुद्धा आहे की आज जी महाराष्ट्राची राजधानी आहे, जी आज संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथून दरवर्षी मोठ्या प्रमाणावर कर जात असतो देशाला, ज्यातून देशाच्या पायाभूत सोयी सुविधा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिल्या जातात, ते मुंबई शहर आज महाराष्ट्राची राजधानी आहे. ते या 107 हुतात्म्यांमुळे, या 107 हुतात्म्यांनी जर त्यांचं बलिदान दिलं नसतं तर आजचा दिवस हा महाराष्ट्राला बघायला मिळाला नसता आणि याच कारणास्तव आजच्या दिवसाचं महत्त्व हे अनन्यसाधारणच आहे आणि म्हणूनच दरवर्षी शासकीय कार्यक्रम पार पडतो, इथे अभिवादन केलं जातं. खरं तर काल रात्रीच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा येऊन या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आज दिवसभर अभिवादनाचा हा कार्यक्रम सुरू राहील. अगदी सकाळी 7 वाजता आपण या ठिकाणी पाहतो आहोत की हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, स्थानिक आमदार आणि मंत्री मंगल प्रभात लोढा हे या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला बघायला मिळत आहे.
बरं प्रणाली, धन्यवाद या माहितीसाठी. आपण पाहतोय, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या 107 हुतात्म्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 21 नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून पाळला जातो आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी हुतात्मा स्मारक परिसरात पोहोचलेत. त्यांच्यासह मंगलप्रभात लोढा देखील उपस्थित आहेत.